की या पाच सहा दिवसामध्ये अतिवृष्टी आपल्या या तालुक्यामध्ये झालेली आहे. शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्या निमित्ताने आमचे नेते आदरणीय बाबूजी, दुसरे नेते राम पाटील देवसरकर, तालुका अध्यक्ष गोपरावजी शिंदे आणि समन्वयक आमचे आदरणीय वानखेडे साहेब प्रेमरावजी, आम्ही सर्वजण आपल्याला संबोधित करणार आहोत. काही गोष्टी आम्हाला आढळून आलेल्या आहेत, त्या गोष्टीचा आम्ही ओहापोह आपणासोबत करणार आहोत. आणि या ओहापोह झाल्यानंतर ज्या काही बाबी आहेत त्या बाबी आपल्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणून द्यावे या दृष्टिकोनातून आपल्याला इथं बोलावण्यात आलेलं आहे. आपण सर्वजण इथं आलात त्याबद्दल सर्वांचं मी स्वागत करतो. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. उदाहरणार्थ जर बघायचं असलं तर शंभर टक्के सोयाबीनचा प्लॉटचं नुकसान झालं, शंभर टक्के ऊसाचं नुकसान झालेलं आहे, हळदी पिकाचं नुकसान झालेलं आहे, कापसाचं नुकसान नुकसान झालं आहे. ज्या ठिकाणी उडीद आणि मूग याही प्लॉटचं त्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. म्हणून आमचे नेते आदरणीय ठाकरे साहेब, रामभाऊ, तातूभाऊ, तालुका अध्यक्ष गोपरावजी शिंदे, बाबूजी यांनी कलेक्टर महोदयांना निवेदन दिलं. पण निवेदन देऊन पुढे काय, तर निवेदन देऊनही त्यांनी मदत केलेली नाही. आमची एकच शासनाला विनंती आहे की शासन हे शेतकऱ्यांच्या हितासाठी असलं पाहिजे. शासनानं शेतकऱ्याच्या हिताच्या गोष्टी केल्या पाहिजे. शेतकऱ्याचा विकास झाला तरच आपला विकास होऊ शकते असं शासनाने डोळ्यासमोर ठेवून डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. जगाचा पोशिं पोशिंदा हा शेतकरी आहे आणि शेतकरी आज भुईसपाट झालेला आहे. शेतकऱ्यांचं सर्व गेलेलं आहे. उदाहरण जर बघायचं असलं तर एखादा मी बंदी भागामध्ये फिरत असताना किंवा इकडे मतखंडात फिरत असताना किंवा महागावमध्ये फिरत असताना पूर्ण भुईसपाट झालेले आहेत प्लॉट्स.
हो, बोल ना.
मग आता पुढे काय, खरीप पीक गेलेलं आहे, आता रबी पीक तेवढं अवलंबून आहे. पण याच्यामध्ये शासनाच्या चुका बहुतांश झालेल्या आहेत. शासनानं तात्काळ याच्यामध्ये अग्रिम मंजूर करायला पाहिजे होता, तो केलेला नाहीये.
एक लाख रुपये, एक लाख रुपये हेक्टर.
आमची मागणी अशी आहे की एक लाख रुपये हेक्टर याप्रमाणे शासनानं तात्काळ त्यांना अग्रिम मंजूर करायला पाहिजे, तो केला नाही. शासनाने याच्यामध्ये दोन प्रकारे शेतकऱ्या मारलं शेतकऱ्यांना मारलं आहे. ते असं आहे, उन्हाळ्यामध्ये पंचावन्न टक्के पाणी येलदरी डॅम मध्ये होतं, इसा इसापूर डॅम मध्ये होतं, युपी मध्ये युपीपी मध्ये ते पाणी त्यांनी सोडलं न सोडलं नाही आणि पंचावन्न टक्के राखीव साठा ठेवला. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये या नदी तीरी जे असलेले पूर्ण गावाचं सर्व क्रॉप वाया गेलेला आहे. त्याला कारणीभूत शासन आहे. आणि काय झालं, आता या ऑगस्ट महिन्यामध्ये जो अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे डॅम तात्काळ भरल्या गेला आणि ते पाणी सोडल्या गेलं सोडल्या गेलं आणि ते पाणी सोडल्या गेल्यामुळे पुन्हा नुकसान शेतकऱ्यांचं झालं. ते पाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेलं आणि शेतकऱ्यांची सर्व शेती ना शेतीच्या पिकाचा नाश झाला आहे. अशा प्रकारे दोन प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान शासनाने केलेलं आहे. तिसरा असं की शासन स्तरावरून अशा रायटिंगमध्ये तर गाईडलाईन्स आलेल्या नाहीत, पण तोंडी आल्या. तोंडी काय आल्या? त्यांनी मुगाचा सर्वे करा, सोयाबीनचा करा, कापसाचा करा, तुरीचा करा, या इतर क्रॉपचा करा, पण त्यांनी ऊसाचा हा मुद्दा त्याच्यात घेतलेला नाही. आणि खरं पाहिलं तर ऊस आम्ही प्रत्यक्ष काका मी आम्ही जायमुखावर गेलो, आम्ही जायमुखावर गेलो, त्या ऊसाच्या कांड्याला खाली जे एक डोळा असते त्या डोळ्यावर माती साचली, त्या माती साचल्यामुळे त्याला एक पील फुटेल आणि पील फुटल्यामुळे त्या ऊसाची ग्रोथ होणार नाही आणि ते ऊस मोडीत काढावं लागेल. अशा प्रकारचं त्या ऊसाच्या प्लॉटचं नुकसान झालेलं आहे. ते सुद्धा शासनाने भरपाई तात्काळ करून द्यावी. त्याचं कारण असं आहे, दोन हजार सहाला अतिवृष्टी झाली, शासनानं दुष्काळ जाहीर केला काही प्लॉटचा, काही मंडळाचा, काही तालुक्याचा, काही जिल्ह्याचा, त्यावेळेस ऊसाच्या याला अनुदान दिलं. त्याच्यानंतर दोन हजार बाराला तत्कालीन शासनाने सुद्धा अशाच प्रकारचं ऊसाला अनुदान दिलं. पण त्याच्यानंतर आतापर्यंत जे जे काय झालं ते शासनानं कुठल्याही प्रकारचं ऊसाला अनुदान दिलेलं नाही. तेव्हा तुमच्या माध्यमातून विनंती करतो शासनाला की तुम्ही एक लोकशाहीचा तिसरा तिसरा स्तंभ याच्या माध्यमातून विनंती करतो की तात्काळ आपल्या वतीने शासनाला सुद्धा आमच्या भावना कळवा आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करा.